नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारतीय रुपया हा नीचांकी पातळीवरती डॉलरच्या तुलनेत पोहोचला आहे. नव्वद रुपयापेक्षा अधिक रुपये तुम्हाला एक डॉलर खरेदी करण्यासाठी द्यावे लागणार आहेत. आणि खरं म्हणजे आत्ताचे देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते प्रचार करत होते तेव्हा त्यांनी रुपयाच्या घसरणीचा राष्ट्रीय अस्मितेशी संबंध जोडला होता, जो तेव्हाही साफ चूक होता. आत्ताही त्याच्याशी भारतीय अर्थव्यवस्थेचं म्हणजे काय आहे तर भारतीय रुपयाचं मूल्यांकन जोडणं, ते राष्ट्रप्रेमाशी जोडणं, आत्ताच्या सरकारच्या कारभाराशी जोडणं, हे जसं मनमोहन सिंह यांना दोष देण्यात चूक होतं तसंच ह्या सरकारलासुद्धा दोष देण्यात चूक होतं. पण तेव्हाचे विरोधक जे आत्ताचे सत्ताधारी आहेत त्यांनी तेव्हा मनमोहन सिंह यांच्यावरती खूप टीका केली होती. आणि मी पंतप्रधान झाल्यानंतर कसा सगळा ह्या भारतीय रुपयाचा मान मरातब हे जगभरात उंचावेल असं म्हटलं होतं, ते तेव्हाही खोटं होतं आणि आजही श्री नरेंद्र मोदी यांना दोषारोपण करणं चूक आहे. पण म्हणूनच मी अत्यंत तपशीलवार असा अभ्यास करून भारतीय रुपया स्वस्त आहे म्हणजे काय इथपासून ते दोन अर्थशास्त्रीय टर्म्स, एक स्पिल ओव्हर इफेक्ट आणि स्नोबॉल इफेक्ट. स्नोबॉल इफेक्ट म्हणजे एखाद्या गोष्टीला धक्का दिला की मग त्याच्या पडझडीमुळं अनेक गोष्टी पडायला लागतात. स्पिल ओव्हर इफेक्ट म्हणजे एखादी घटना घडली की त्याचे वेगवेगळ्या सेगमेंट्सवरती त्याचे परिणाम व्हायला लागतात. सो एक भीती तर ही निश्चित आहे की जेव्हा भारतीय अर्थव्यवस्थेनं आठ पूर्णांक दोन टक्के एवढा विकासाचा दर नोंदवला आहे आणि आपला निफ्टी आणि सेन्सेक्स हा रोज नवनवीन नव्या आकड्यांचे दर उच्चांक गाठत असताना भारतीय रुपयांचं हे स्वस्त होणं हे कसं घातक आहे, पण कुठे त्याला संधी आहे हे पण आपण पाहणार आहोत. आपल्या अर्थव्यवस्थेतला सगळ्यात मोठा दुर्गुण काय असेल तर एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर आपण जे आर्थिक उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं त्याच्यामध्ये पुन्हा हळूहळू त्याच्यामध्ये एक प्रकारचं प्रोटेक्शनिझम, जसं डोनाल्ड ट्रंप यांनी टॅरिफ लावलं त्याच्यानंतर आपण का गडबडलो तर आपल्याला जागतिक पातळीवरती स्पर्धा करण्यासाठी आपले प्रोडक्ट उत्तम असावेत, काही अपवाद वगळता, specially automobile, fisheries, gems and jewelleries, मसाल्याचे पदार्थ वगळता आपल्याला कृषी मालसुद्धा जागतिक दर्जाचं प्रोडक्शन करावं अशी क्षमता मिळवता आली नाही. अनेक भारतीय प्रकल्प प्रोडक्ट हे अशा पद्धतीनं सेवा क्षेत्र वगळता आपल्याला अशा अनंत अडचणीचा सामना करावा लागतो, कारण कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये आपण टिकू शकत नाही. त्यामुळं आता पुन्हा एकदा टॅरिफनंतर आणि ह्या रुपयाच्या गटांगळीनंतर आपल्याला पुन्हा स्वतःचं स्थान, स्वतःची उत्पादन क्षमता आंतरराष्ट्रीय दर्जाची करण्याशिवाय काही पर्याय नाही हे अधोरेखित होत आहे. पण आता मी सगळा इतिहास, वर्तमान आणि भविष्य रुपयाचं हे तुम्हाला सांगणार आहे. काय झालं आहे, रुपया काल एका डॉलरसाठी नव्वद रुपये एकोणतीस पैसे एवढे उच्चांक पातळीवरती पोचला तेवढे द्यावे लागणार. थोडासा त्यात सुधारणा झाली आणि आता नव्वद रुपये एकोणीस पैशावरती आपला रुपया स्थिरावलेला आहे. डोनाल्ड ट्रंप यांनी दोन एप्रिलला जे टॅरिफ भारतावरती लादलं तेव्हापासून ही पाच पूर्णांक पाच टक्के घसरण आहे. हे का घडले तर सतरा billion dollars U S dollars एवढी गुंतवणूक परदेशी गुंतवणूकदारांनी काढून घेतली. डिसेंबरच्या तीनच दिवसामध्ये विदेशी संस्थांनी आठशे मिलियन डॉलर्स एवढी गुंतवणूक काढून घेतलेली आहे. त्याशिवाय जे वेगवेगळ्या I P Os येत आहेत, ज्या क्रिएटिव्ह कंपनीज आहेत, त्यांच्यामुळे सुद्धा बाजारातला पैसा ह्या नवीन I P ओकडे गेल्यामुळं ज्या मोठ्या कॉर्पोरेट हाऊसेस होत्या, ज्या मोठ्या कंपन्या होत्या, त्यांच्यासाठी भांडवलाची टंचाई काही प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. त्याशिवाय सोने आणि चांदीची जी मोठ्या प्रमाणामध्ये आपण आयात केली आणि त्याचे दर चढे राहिले, त्या सगळ्याचा परिणाम झाला. टॅरिफ आपल्याकडे असलेल्या ह्या सोने आणि चांदीचा आयात आणि त्याबरोबरच अमेरिकन फेडरल बँकेने तिथे वाढवलेले व्याजाचे दर, ह्यामुळे ज्या विदेशात्मक गुंतवणूक करणाऱ्या संस्था अमेरिकेला परत गेल्या त्याचे हे एकत्रित परिणाम आहेत. हा व्हिडिओ मोठा असेल, शेवटपर्यंत बघा. तुमच्या मनातल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर ह्यानंतर बाकी राहणार नाही. पण अर्थात भारत सरकारच्या अर्थविषयक मुख्य जे सल्लागार आहेत आपले व्ही अनंत नागेश्वर राव यांनी असं म्हटलं की आमची काही झोप उडालेली नाही, आम्ही शंभर बिलियन डॉलरची नवी गुंतवणूक ह्या वर्षभरामध्ये आणू. आणि मग सरकार तर आश्वस्त आहे आणि असं म्हणतात की आर बी आय कदाचित आज जे पतधोरण जाहीर होईल त्या पतधोरणामध्ये याच्यामध्ये हस्तक्षेप करेल. काही प्रमाणामध्ये जसं जी एस टीमध्ये आपण सूट देऊन भारतीय अर्थव्यवस्था ही देशांतर्गत बाजारपेठ सुदृढ होईल असं पाहिलं, तसा काहीतरी प्रयत्न आर बी आय करेल असं म्हणतात. आता इथून सुरुवात करू. आर बी आयचा रेअर एफेक्टिव्ह एक्सचेंज रेट म्हणजे काय असतो? भारतीय रुपया त्याच्या खऱ्या किमतीच्या पेक्षा स्वस्त आहे हे आर बी आय म्हणते म्हणजे काय? म्हणजे रुपया जितका मजबूत असायला हवा, तुमच्या खिशामध्ये शंभर रुपये आहेत, पण शंभर रुपया एवढा तो मजबूत आहे का आंतरराष्ट्रीय पातळीवरती? तर नाही. म्हणजेच भारतीय रुपयाची जी खरी ताकद आहे, खरी किंमत आहे, ती अर्थव्यवस्थेनुसार, त्याच्या क्वांटमनुसार, उत्पादकतेनुसार, व्यापारानुसार जेवढी असायला हवी तेवढी नाही आहे. त्याची कारणं पण मी तुम्हाला आधी सांगितली, आणखी विस्तारानं सांगेन. पण जर भारतीय रुपया स्वस्त आहे, त्याचे जेवढं मूल्य व्हायला हवं होतं तेवढं नाही, म्हणजे काय? समजा भारतीय अर्थव्यवस्थेच्या तुलनेनं रुपया आता एका डॉलरला ऐंशी रुपये एवढा असायला हवा होता, पण तो आता एका डॉलरला नव्वद रुपये. एक सोपं उदाहरण आपण बघू. जर तुमच्याकडे शंभर रुपयाची नोट आहे, तिची खरी किंमत शंभरच रुपये असायला हवी होती, पण ती आता ऐंशी रुपये आहे. आणि म्हणजेच काय, ती अंडर व्हॅल्यूड आहे. शंभर रुपयाची करन्सी तुमच्या हातात आहे, पण तुम्हाला शं ऐंशीच रुपयाचं मूल्य त्याचं मिळतं आहे. ही घसरण मुख्यत्वे मी जे म्हणालो तसं परदेशी गुंतवणूक बाहेर जाणं या सगळ्यामुळं घडती आहे. बाकीचे अनेक संदर्भ सांगितले आणि याचे परिणाम होतीलच. त्यामध्ये विदेशात शिक्षण घेणारे, विदेशात जाणारे, आयात करणारे यांचे खर्च वाढतील, पण त्याचबरोबर भारतीय निर्यातदारांना याचा मोठा फायदा होईल. म्हणून मी म्हटलं की सगळंच नकारात्मक नाही आहे. जे भारतातनं जगभरामध्ये निर्यात करतात त्यांना रुपयाच्या तुलनेनं अधिक पैसे मिळतील किंवा भारतात जे गुंतवणूक पाठवत आहेत त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आता रुपया कमी किमतीचा का आहे? तर मी जसं म्हणालो, फॉरेन गुंतवणूक बाहेर पडली, देशाची आर्थिक स्थिती ब बिघडली म्हणून नव्हे, तर ह्या कारणामुळं. आता इतिहासा रूप इतिहासामध्ये भारतीय रुपया कसा घसरला आहे, तर एकोणीसशे पंच्याण्णवला भारतीय एका रुपयासाठी आपल्याला एका डॉलरसाठी तीस रुपये द्यावे लागायचे. दोन हजार पाचमध्ये चाळीस रुपये झाले एका डॉलरसाठी, दोन हजार पंधराला एका डॉलरसाठी साठ रुपये झाले. म्हणजे तेव्हा श्री मनमोहन सिंह प पंतप्रधान होते, त्याच्या आधीचा काळ आहे, तेव्हा छप्पनच रुपये होते, तेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान त्यांना नावं ठेवत होते. दोन हजार वीसला एका डॉलरसाठी सत्तर रुपये आणि दोन हजार पंचवीसला नव्वद रुपये एकोणीस पैसे. आता ह्या सगळ्याचे परिणाम काय होतील, तर विदेशातलं शिक्षण महाग होईल. डॉलर महाग म्हणजेच फी जी तुम्ही पेड करत आहात त्याच्यासाठी पैसे तुम्हाला अधिक खर्च करावे लागतील. मी फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीसमध्ये दोन पूर्णांक नऊ अब्ज डॉलर्स एवढी भारतीय विद्यार्थ्यांनी फीस पेड केलेली आहे, ही पण आकडेवारी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. विदेशातला प्रवास महाग होईल, तिकीट, हॉटेल खर्च सगळीकडचे डॉलरमध्ये असल्यामुळं आपण जे ह्या वर्षी सतरा अब्ज डॉलर्स एवढा खर्च केला होता विदेशी चलनाचा ह्या परदेशी प्रवासावरती, त्याच्यात वाढ होईल. विदेशातले वैद्यकीय उपचार महाग होतील. यावर्षी आपण आठशे अकरा दशलक्ष डॉलर्स एवढे खर्च केले होते. आयात वस्तू महाग होतील, जसं सोनं, इलेक्ट्रॉनिक्स, यंत्रसामग्री, कारण हे सगळं डॉलरमध्ये येतं. आणि ह्या वेळेचं आपलं बिल दोन हजार पंचवीसचं सातशे वीस अब्ज डॉलर्स आहे आयातीचं. पण मग फायदा कोणाला आहे? तर परदेशातनं जे रेमिटन्स पाठवतात त्यांना फायदा आहे, जे आपल्या भारतात गुंतवणूक करतात, जे परदेशात राहतात, निर्यातदारांना फायदा आहे. आपण दोन हजार पंचवीसमध्ये चारशे सदोतीस अब्ज एवढी निर्यात केलेली आहे आणि सेवा आपण तीनशे सत्त्याऐंशी अब्ज एवढी डॉलर्समध्ये खरेदी केली, पाठवली आहे. त्याचे मूल्य वाढेल आणि आपल्याला अधिकचा पैसा मिळेल. इतर देशात काय सुरू आहे, तर कोरियन वॉन, जपानी येन, तैवानचं डॉलर हे सुद्धा कमकुवत झालं आहे. आशियातील अनेक चलनामध्ये घसरण झाली आहे. चीन आणि युरोपामधल्या आर्थिक चिंता वाढलेल्या आहेत. रुपया कमजोर असणं हे निर्यात वाढण्यासाठी चांगलं असलं तरीसुद्धा महागाई वाढवतं, आयात कमी करतं, विदेशातलं शिक्षण महाग महागवतं, हे महाग करतं, हे आपल्याला लक्षात घ्यायला हवं. आता याच्यामध्ये अर्थ सल्लागारांनी काय म्हटलंय बघा. सध्याच्या रुपयाच्या घसरणीनं गाठलेल्या पातळीमुळं चलनवाढीचा ताण वाढलेला नाही, चलनवाढ झालेली नाही आपल्या देशात, किंवा भारताच्या निर्यातीच्या गतीला सुद्धा धक्का बसलेला नाही, त्यामुळं माझी झोप उडेल अशी स्थिती नाही असं जे म्हणतायत ते आता आपण लक्षात घ्यायला हवं. याचे सकारात्मक परिणाम म्हणजे देशी उत्पादनास प्रोत्साहन मिळेल, व्यापार तुटीत सुधारणा होऊ शकते, त्याचे प्रयत्न करावे लागतील आणि अनिवासी भारतीयाकडनं आपल्याकडे या देशामध्ये अधिकची गुंतवणूक यायला मदत होईल.
तर हे याचे सकारात्मक परिणाम पण आहेत. आणि म्हणूनच भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये भारतीय कंपन्यांनी परदेशातनं डॉलरमध्ये जे उभारलेलं कर्ज आहे त्याचा बोजा वाढणार आहे आणि जो स्पिल ओव्हर इफेक्ट आहे तो होऊ शकतो की अनेक लोक हे भारतीय बाजारपेठेतनं आपली गुंतवणूक कमी करतील. हे असं सगळं भारतीय रुपयाच्या घसरणीच्या पातळीचे परिणाम आणि कारणं आहेत. आणखी व्यापक पद्धतीनं मी सांगू शकतो, पण वेळेच्या मर्यादेत सोप्या सहज मराठीमध्ये मी हे तुम्हाला सांगितलं. आता ही घसरण थांबणारच नाही आहे का? थांबू शकते जर भारत आणि अमेरिकेमध्ये व्यापारविषयक करार झाला, अमेरिकन फेडरल बँकेने काही व्यापारविषयक त्यांच्या व्याजदरामध्ये सुधारणा केली आणि भारताच्या आर बी आयने, कारण भारताकडं प्रचंड अशी गंगाजळी आहे, ती जर बाजारामध्ये उतरवली तर मग मात्र भारताच्या रुपयाच्या घसरणीनं जो काही आता गती पकडलेली आहे ती थांबवू शकते. सोपं अर्थशास्त्र आहे, सोप्या पद्धतीनं सांगितलं. तरीही तुमची काही मतं असतील तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. आणि हा व्हिडिओ सोप्या भाषेत असल्यामुळं, अभ्यासपूर्ण असल्यामुळं जितका तुम्हाला महाराष्ट्रातल्या घरोघरी पाठवता येईल, अमेरिकेतल्या अमेरिकन जनांनी, मध्यपूर्वेतल्या मंडळीने तो आपापल्या आप्तजनांना, मित्रांना पाठवावा अशी विनंती. थांबूया. Thank you.